नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पुण्याचं गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स म्हणलं की ऑफर, फक्त ऑफर आणि ऑफर. तुमच्यासाठी पुन्हा एकदा चॅलेंजिंग प्राईस घेऊन आलेलो आहे. हे पहा मित्रांनो, 2020चा जितोय, 716 आहे आणि प्लस पॉईंट असा आहे की विदाऊट लिक्विड आहे. गाडीला लिक्विड वगैरे नाही आहे. BS4मधून गाडी, गाडी टॉप कंडिशनमध्ये. टायर बटन बटन, हे बा, चारी पण टायर बटन न्यू कंडिशनला. चॅलेंजिंग प्राईस हा, मार्केट रेटपेक्षा चॅलेंजिंग प्राईस. मार्केटला असं एवढ्या कमी कोण देऊच शकत नाही. हे पहा गाडी, गाडी एकदम छान आणि टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर विपर नवीन, डायरेक्ट एक वर्षाचा इन्शुरन्स नवीन आणि 2 वर्षाचं पासिंग नवीन, बॅटरी नवीन नवीन, सगळे एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीला एक रुपया पण खर्च नाही मित्रांनो. गाडी सोनं आहे सोनं. तर मित्रांनो, ही आहे 2020चा BS4 जितो. गाडी कितला? 4.5ला, 4ला, 3.70ला, 3.80ला? अजिबात नाही. द्यायची आपल्याला फक्त 3.5 लाख रुपयात. किती? 2020चा BS4 जितो कितीला? 3.5 लाख रुपये. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीवर लोन होतंय 4 लाख रुपये आणि द्यायचं आहे 3.5ला. मी लोन करून 50,000 खर्च आहे, घेऊन जा बिंदास. तर आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की फोन करायचा आणि एकदम व्यवस्थित रेटला तुम्हाला मिळून जाईल तिथं. काय टेन्शन ना घेऊ मित्रांनो. आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा. आपल्याकडं ऑफरचं डायरेक्ट किसं भरून ऑफर आहे. ऑफरला अजिबात टेन्शन घ्यायचंच नाही. भरपूर ऑफर आहेत आपल्याकडं. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा सांगतो, 2020चा BS4 जितो कितीला? 3.5 लाख रुपयात. लोन करून 50,000 रुपये खर्च घेऊन जायचे. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.